आता संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात जास्त गाजलेली लाडकी बहीण योजनेबाबत एक शेवटचा निर्णय झालेला आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच तुम्हाला एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये वाटप होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला दिलेली आहे. ladki bahin yojana अतिशय लोकप्रिय ठरलेली आहे, म्हणून लाडकी बहीण योजनेचा सर्वात प्रथम हा शेवटचा निर्णय झालेला आहे की सर्व बहिणींना आम्ही डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र त्यांच्या खात्यात म्हणजेच आम्ही चार हजार दोनशे रुपये त्यांना देणार आहोत. आत्ताचही सर्वात मोठी अपडेट आली आहे. आता कोणाला ते पैसे मिळणार आहे यावर एक मोठी बातमी समोर आलेली आहे. आता सर्वांना हे पैसे मिळणार आहे का कोणी यातून वगळण्यात येणार आहे? तुम्हाला हे काम करावं लागेल तरच हे पैसे तुम्हाला देण्यात येणार आहे. आता ते काम कुठलं असणार आहे त्यावर सुद्धा एक मोठं अपडेट आपल्याकडे आलं आहे. सर्वात प्रथम आपण बघूया कोणतं ते काम असणार आहे लाडकी बहीण योजनेबाबत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आम्ही हिवाळीचे अधिवेशन संपलं की लगेच बहिणींना पैसे देणार आहोत. बघा, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज त्यांनी दिलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडकी बहीण योजनेबाबत. अधिवेशन संपलं की लगेच बहिणींना आम्ही दोन महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत. आता हे अधिवेशन बघा, आता अधिवेशन कधी संपणार आहे यावर एक मोठा अपडेट आलेला आहे आणि बहिणींना चार हजार दोनशे रुपये कधी मिळणार ही तारीख सुद्धा आपल्याकडे आली आहे. सर्वात प्रथम आपण ते तारीख पाहूया आणि अधिवेशन कधी संपणार आहे हे सुद्धा आपल्याकडे एक मोठा अपडेट आलेला आहे. सर्वात प्रथम आपण तारीख पाहूया की अधिवेशनची तारीख कधी संपणार आहे आणि बहिणींना कधी पैसे मिळणार आहे. ठीक आहे, सर्वात प्रथम आपण हे तारीख पाहूया. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेबाबत. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आता सर्व पात्र महिलांना दोन महिन्याचे पैसे मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. यावर एक अपडेट सुद्धा आपल्याकडे आलेला आहे. लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे आम्ही एकत्र पैसे देणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना एक मोठी घोषणा करून टाकली. आता तुम्हाला लगेच तारीख दाखवतो आणि लगेच सांगतो कोणती तारीख आहे, त्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहोत. सर्वात प्रथम आपण तारीख पाहूया. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजेच चार हजार दोनशे रुपये तुम्हाला पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटात देण्यात येणार आहे. बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे की पंचवीस डिसेंबरलाच तुम्हाला दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटात देण्यात येणार आहे चार हजार दोनशे रुपये तुमच्या अकाउंटला. ठीक आहे, फक्त याच महिलांना. बघा, यावर एक मोठा प्रश्न येतो की सर्वांना मिळणार आहे का चार हजार दोनशे रुपये? नाही, सर्वांना पैसे मिळणार नाही. फक्त याच महिलांना त्यांनी ठराव केला आहे, फक्त याच महिलांना चार हजार दोनशे रुपये आम्ही जमा करणार आहोत. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच मोठी घोषणा आहे की फक्त याच महिलांना आम्ही चार हजार दोनशे रुपये देणार आहोत. पण त्या महिला कोणत्या असणार आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता त्यावर सुद्धा एक मोठा अपडेट आपल्याकडे आलेला आहे. त्या महिलांचं नावसुद्धा मी तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही या कॅटेगरीमध्ये असणार तर तुम्हाला सुद्धा चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे आणि जर तुम्ही या यादीमध्ये नसणार तर तुम्हाला चार हजार दोनशे रुपये मिळणार नाही. बघा, सर्वात मोठा प्रश्न. आता बघूया कोणाला ते पैसे मिळणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांच्या खात्यात, बघा आता कोणाला पैसे मिळणार आहे मी सर्वात प्रथम सांगतो. ज्या महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशे रुपये, बघा सात हजार पाचशे रुपये आले आहेत. जर तुम्हाला आत्तापर्यंत सात हजार पाचशे रुपये आले असतील अशा महिलांना चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे. बघा, अशा महिलांना चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे ज्यांना लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशे रुपये आले असतील. आता जर तुम्हाला पैसे आले नसतील आणि जर तुम्हाला आतापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नसेल अशा महिलांना देखील एक मोठा आदेश आलेला आहे. पण सर्वात प्रथम जर सात हजार पाचशे रुपये तुम्हाला रेग्युलर आले असतील, दर महिन्याला तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील, सात हजार पाचशे रुपये तुमच्यापर्यंत पोहोचले असतील तर तुम्हाला या चार हजार दोनशे रुपये पोहोचायला टाईम लागणारच नाही. पंचवीस तारखेलाच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील चार हजार दोनशे रुपये. रेग्युलरपणे तुमचा हप्ता चालूच राहणार आहे. पण ज्या महिलांकडे आतापर्यंत पैसे आलेले नाही त्यांच्यासाठी एक मोठी घोषणा आहे. बघा, आता ज्या महिलांसाठी, आता इथं बघू शकता एक मोठी अपडेट आहे. ज्या महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशेपेक्षा जास्त पैसे आले असतील अशा महिलांना चार हजार दोनशे रुपये मिळणार नाही. बघा, ही जी त्यांनी अट दिली आहे ही कशामुळे दिली आहे की भरपूर अशा महिला आहेत, भरपूर असे पुरुषसुद्धा आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि त्यांना तेरा हजार, पंधरा हजार, वीस वीस हजारपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होतात. म्हणून ज्या महिलांना फक्त सात हजार पाचशे रुपये आले आहेत आणि यापेक्षा जास्त पैसे जर त्यांच्या खात्यात जमा झाले असतील अशा महिलांना आता चार हजार दोनशे रुपये मिळणार नाही. अशा महिलांना आता एक रुपयासुद्धा मिळणार नाही. यापुढे पुढचे पाच वर्षापर्यंत त्यांचे पैसे थकीत होणार आहे ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपयेपेक्षा जास्त आले असतील. आणि जर तुम्हाला सात हजार पाचशेपर्यंत आले असतील तर तुम्हाला रेग्युलर हप्ता मिळणार आहे आणि जर सात हजार पाचशेपेक्षा जास्त आले असतील तर तुम्हाला चार हजार दोनशे रुपये पण मिळणार नाही, यापुढचा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. आता सर्वात मोठा प्रश्न येतो की ज्या महिलांकडे एक रुपयासुद्धा आलेला नाही अशा महिलांना चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे का यांना सुद्धा चार हजार दोनशे रुपये मिळणार नाही? तर आता पाहूया कोणाला, ज्या महिलांना एक रुपयासुद्धा मिळालेला नाही. बघा, आणि ज्या महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा एक रुपयेसुद्धा आलेला नाही, बघा ज्या महिलांच्या खात्यात एक रुपयेसुद्धा आलेला नाही अशा महिलांना आता सात हजार पाचशे, बघा आता तुमच्यासाठी हां सात हजार पाचशे प्लस चार हजार दोनशे रुपये मिळणार आहे. म्हणजे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी की तुम्हाला सात हजार पाचशे रुपये पण मिळणार आहे, उर्वरित मागचे जे पैसे ते पण तुम्हाला मिळणार आहे आणि आत्ताचे जानेवारी आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे तो म्हणजे तुम्हाला चार हजार दोनशे रुपये असं तुम्हाला सर्व एकत्र टोटल पैसे मिळणार आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज अशा महिलांसाठी ज्यांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा भेटला नाही त्यांच्यासाठी सर्वात जास्त पैसे वाटप होणार आहे. आणि ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, सर आम्हाला एक रुपयासुद्धा भेटलेला नव्हता तर आम्हाला आता चार हजार पाचशेसुद्धा आले आणि सात हजार पाचशेसुद्धा आलेले आहे, किती पैसे आले ते सुद्धा तुम्ही कमेंटला सांगत जा, जेणेकरून आपल्याला एक सर्वेसुद्धा समजेल की आम्हाला एवढे एवढे पैसे आलेले आहे. ठीक आहे, आता सर्वात मोठा प्रश्न उरतो की या लाडकी बहीण योजनेचे पैसे तर तुम्हाला मिळणारच आहे. ठीक आहे, फक्त महिलांना, ठीक आहे, फक्त महिलांचं बँक अकाउंट, बघा तुमचं बँक अकाउंट या बँकेत असणे गरजेचं आहे. बघा जर तुम्हाला सात हजार पाचशे आले असतील तुम्हाला पैसे तर येणारच आहे, फक्त तुमचं बँक अकाउंट या बँक खात्यात असणे गरजेचं आहे. आता कोणतं ते बँक आहे, आता नॅशनल बँक, स्टेट बँक असो, कुठलेही बँक असो, ते बँकची एक लिस्टसुद्धा आपल्याकडे आलेली आहे, ती लिस्टसुद्धा तुम्हाला दाखवतो. या लिस्टपैकी जर तुमचं बँक अकाउंट असेल शंभर टक्के तुम्हाला तुमच्या खात्यात पंचवीस तारखेला दोन वाजून पंचेचाळीस मिनिटात तुमच्या खात्यात पैसे जमा होणारच आहे. फक्त हे बँक अकाउंट असणे गरजेचं आहे. बघा आता तुम्हाला ते लिस्ट दाखवतो. लिस्ट पाहण्या अगोदर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्यासाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन येत असतो, म्हणून आताच्या आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण पाहूया की या बँकेपैकी जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार आहे. पाहूया आपण ते लिस्ट. सर्वात प्रथम जे बँक असणार आहे ते म्हणजे इंडिया पोस्ट बँक. आता सर्वात आधी जे तुम्हाला पैसे मिळणार आहे, जर तुमचं अकाउंट इंडिया पोस्ट बँकमध्ये असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, तुम्हाला सर्वात प्रथम पैसे मिळणार आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे इंडिया पोस्ट बँकमध्ये अशा महिलांनी बँक अकाउंट ओपन केलं आहे जे गरीब महिला असतील, खरोखर त्यांना पैशाची गरज आहे, अशा महिलांचं अकाउंट इंडिया पोस्ट बँकमध्ये खोलण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचं एका दिवसातच के वाय सीसुद्धा झालेले आहे. ठीक आहे, के वाय सीसुद्धा झालेले आहे आणि यावर तुमचं आधार कार्ड अपडेट असलेलं अकाउंट एका दिवसात तुमचं झिरो बॅलन्स म्हणून ओपन करण्यात आलेलं आहे. बघा, भरपूर अशा महिला असतील ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटत नव्हते, म्हणून त्यांनी इंडिया पोस्ट बँकमध्ये एका दिवसात त्यांनी अकाउंट ओपन केलं आणि अशा महिलांना सात हजार पाचशे रुपयाचा लाभसुद्धा त्यांना मिळालेला आहे. तर अशा महिलांना आता लवकरच चार हजार दोनशे रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे, ते सुद्धा आपल्याला इंडिया पोस्ट बँकमध्ये. जर तुमचं बँक इंडिया पोस्टमध्ये असेल तर तुम्ही यस लिहू शकता आणि कुठल्या बँकमध्ये तुम्ही सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, सर्वात प्रथम दुसरं जे बँक असणार आहे ते म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. आपलं महाराष्ट्र बँक, महाराष्ट्र राज्याचं जे बँक आहे यामध्ये सर्वात मोठी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे की सर्वात प्रथम, ठीक आहे, यातसुद्धा पैसे वाटप होणार आहे. जर तुमचं अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल तर तुमच्यासाठी पण आनंदाची बातमी आहे, लवकरच तुम्हाला सुद्धा चार हजार दोनशे रुपये तुमच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये क्रेडिट होताना दिसून येतील, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचे. ठीक आहे, आणि लाडकी बहीण योजनेचे सात हजार पाचशे रुपये तुम्हाला लवकरच आले असतील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला चार हजार दोनशे रुपये तुमच्या खात्यात सुद्धा जमा होणार आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता, सर आमचं अकाउंट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे आणि आम्हाला एवढे एवढे पैसे मिळाले असतील. ठीक आहे, सर्वात प्रथम. आणि शेवट म्हणजे अजून पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया हे सर्वात मोठं बँक आहे, यामध्ये सर्वात जास्त महिलांनी अकाउंट ओपन केलेलं आहे, म्हणून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जरी तुमचं अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, याहून प्लस आठ बँका यावर पूर्ण टोटल बँ बारा बँकांचे लिस्ट आहे, त्यामधून मी तुम्हाला तीन बँकांचं नावं सांगतो आणि शेवटचे जे तुम्हाला अकरा बँक आहे त्या अकरा बँकांपैकी पण स्टेट बँक ऑफ इंडिया, ठीक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आणि इंडिया पोस्ट बँक या तीन बँकेची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. आणि उर्वरित जी लिस्ट आहे तुम्ही या पाहू शकता, इथं व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल म्हणून या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला एक लिस्ट दाखवून देईल, त्या लिस्टपैकी सर्व बँकांची लिस्ट मी इथं टाकलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या माहिती बघण्यासाठी बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. आपण असं नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, म्हणून व्हिडिओला आताच्या आता लाईक करून टाका आणि कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या कोणता बँक अकाउंट आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.